नमस्कार, मी प्रेम मोरे, ठाणे वैभवच्या फेसबुक लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण पाहिलं तर आज पाच फेब्रुवारी टी जे एस बीसाठी, ठाणेकरांसाठी फार महत्त्वाचा दिवस असतो. आजच ह्या बँकेची जी आहे ती स्थापना झाली होती एकोणीसशे बहात्तर रोजी. आज बावन्न वर्ष पूर्ण करत जे आहे त्रेपन्नाव्या वर्षात ह्या टी जे एस बीने पदार्पण केलेलं पाहायला मिळतं. मोठ्या प्रमाणात जे आहे ठाणेकरांची आपली हक्काची आपुलकीची बँक म्हणून जे आहे टी जे एस बीची ओळख आणि ही संपूर्ण टी जे एस बीची जी टीम आहे जी गेले अनेक वर्ष जे आहे ते ठाणेकरांना अविरत जे आहे ती सेवा देत असते. आपण पाहिलं तर एकोणीसशे बहात्तर साली रोपटं लावलं होतं टी जे एस बीचं, ते आज वटवृक्ष झालेलं पाहायला मिळतं. मोठ्या प्रमाणात जे आहे ह्या बँकेची दिवसेंदिवस प्रगती आपण जे आहे ठाणेकर म्हणून पाहिलेली मिळते. आज जे आहे बावन्न वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने प्रत्येक टी जे एस बीच्या ब्रांचमध्ये महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. माझ्यासोबत बोलण्यासाठी बँकचे संपूर्ण पदाधिकारी आहेत. खरं तर सगळ्याच टी जे एस बीच्या सदस्यांसाठी हा आनंदाचा दिवस आहे. सर, सर्वप्रथम ठाण्याचं खूप खूप स्वागत. काय सांगाल, बावन्न वर्ष पूर्ण करत त्रेपन्नाव्या वर्षात पदार्पण करत आहोत?
<clears throat> हा ही जी प्रगती आहे ती सगळी आमचे जे ग्राहक आहेत त्यांनी जो आमच्यावर विश्वास टाकला आहे त्याच्यावरती आहे. त्याचबरोबर आमच्या कर्मचाऱ्यांनी आणि आमच्या बोर्डांनी ज्या प्रकारची सेवा देण्याचा प्रयत्न केला आहे त्याचंच हे फलित आहे आणि यश त्याच्यामध्येच आहे. बँक अशीच पुढे वाढत राहील. सांगायला आनंद होतो की येणार मागच्या वर्षी आपण दोन ब्रँचेस ॲड केल्या आणि आणखीन पाच ब्रँचेस ॲड करायचा आपला मनोदय आहे, जो आपण लवकरच पूर्ण करू आणि बँकेची प्रगती अशीच होत राहील अशी मी तुम्हाला खात्री देतो.
सर, टी जे एस बीची पहिली ब्रांच ही ठाण्यामध्ये एकोणीसशे बहात्तर साली सुरू करण्यात आली होती. आता राज्याच्या बाहेर देखील टी जे एस बीच्या शाखा ज्या आहेत त्या पाहायला मिळतात.
आज आपला मल्टी स्टेट बँक अशी आपण कोऑपरेटिव्ह बँक आहोत, तर महाराष्ट्र, गुजरात, गोवा, कर्नाटक आणि मध्य प्रदेश ह्या ठिकाणी आपल्या ब्रँचेस आहेत आणि ह्या सगळ्या ब्रँचेसमध्ये जी सेवा आपण ठाण्यामध्ये देतो अशाच प्रकारची सेवा त्या त्या राज्यांमध्ये देतोय. म्हणून गुजरातसारख्या राज्यामध्ये आपल्या दहा अकरा ब्रँचेस आहेत, कर्नाटकमध्ये पाच ते सहा ब्रँचेस आहेत, गोव्यामध्ये पाच ते सहा ब्रँचेस आहेत. त्यामुळे या सगळ्या ठिकाणी आपला जी एक छाप पाडायची असते आपल्या सेवेची ती आपण पाडलेली आहे.
तर ठाणेकरांना नेहमी सेवा देणारे संपूर्ण बँकचे कर्मचारी असतील, काय शुभेच्छा असतील सर्वांना बँकच्या कस्टमर्सना?
कस्टमर्सना आम्ही <clears throat> ज्या प्रकारची सेवा तुम्हाला इतर मोठ्या बँकांमध्ये मिळते तशा प्रकारची सेवा देण्याचा आमचा प्रयत्न असेल. आम्ही तंत्रज्ञानामध्ये खूप मोठी इन्व्हेस्टमेंट करतोय की ज्याच्यामुळे तुम्हाला जो एक ग्राहक म्हणून अनुभव आहे तो जास्तीत जास्त चांगला येईल, जो तुम्हाला इतर मोठ्या बँकांमध्ये मिळतो तोही मिळेल. आणि कर्मचारी कर्मचाऱ्यांची उन्नती तेव्हाच होते.
अजूनही त्याच बँकेत त्या स्वतः आज व्हिजिट करतात बावन्न वर्ष पूर्ण झाल्यानंतर कस्टमर, कसं वाटतं एवढ्या वर्षांचा विश्वास जपलेला आहे?
नाही, बँकेचं कायम जे धोरण आहे ते लॉंग टर्म असोसिएशन म्हणून काम आपण बघत असतो. म्हणजे बँकेचे जे हे म्हणतोय आपण, आज आता एक ग्राहक असे आहे की थ्री जनरेशन कस्टमर्स पण आमच्याबरोबर काम करतायत. आणि.
पार पडताना पाहायला मिळतोय. त्यामुळे नक्कीच संपूर्ण ठाणे वैभवच्या परिवाराकडून टी जे एस बीच्या संपूर्ण कर्मचाऱ्यांना, ग्राहकांना खूप खूप शुभेच्छा. आणि ठाण्यातील अशा ताज्या घडामोडींसाठी ठाण्याच्या फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.